नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आता आलो आहोत लॉ कॉलेज रोडला, कर्वेनगरला. आणि इकडे आपण काय काय ट्राय करणार आहोत बघूया. तर इकडे एक आहे चीज बाईट म्हणून आपण ते घेतलंय, ठीक आहे. त्याचबरोबर आपण इकडे चिकन चिकन रोल एक घेतलाय, ठीक आहे. Pastry Corner आहे, पेस्ट्री कॉर्नरला आपण इकडे आलोय. त्याचबरोबर एक पनीरचा हे घेतलंय, पनीर पनीर सबमरीन म्हणून आहे, ते एक घेतले. चला आपण ट्राय करून बघूया ह्या तीन गोष्टी. अजून बरेच काही गोष्टी इकडे भेटतात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, बऱ्याच गोष्टी इकडे आहेत. आपण हे जे चीज बाईट आहे ते ट्राय करून बघूया कसं आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये फिलिंग बघताल तर तुम्हाला फिलिंग समजेल की बघा बटाटा आहे किंवा बटाट्याची भाजी आहे, त्याचबरोबर वर चीज आणि याचं टॉपिंग केलेलं आहे. बघूया आपण ट्राय करून कसं होतं. हम्म आज सुद्धा चीज असल्यामुळे ना टेस्ट खूप चांगली आहे. आज चीज भरलेलं आहे त्यांनी, फिल केलेलं आहे आणि वर सुद्धा चीज टाकलंय, तर छान लागतंय. म्हणजे आपण पॅटीस जे खातो ना, खारी पॅटीस किंवा काय, तर त्याच्यामध्ये कसं असतं तसं सेम त्या टाईपमध्ये पण छोटं वजन, त्याचबरोबर त्यांनी त्याच्यामध्ये फक्त चीज ॲड केलं आहे. तर आपण इकडे पनीरचं जो हे पनीर ट्राय करून बघूया आपण, पनीर कसं आहे तुम्ही बघू शकता, छान आहे दिसायला तर प्रेझेंटेशन खूप चांगलं आहे. हम्म नुसतं आहे पनीरची भाजी बनवली आहे, आतमध्ये कांदा आणि याची पनीरची भाजी पण आहे, कांद्याची पण टेस्ट येते किंवा कांदा याच्यामध्ये आहे आतमध्ये, त्याचबरोबर पनीर सुद्धा टाकलेलं आहे. आणि जो ब्रेड आहे तो एकदम सॉफ्ट आणि फ्रेश आहे. जेव्हा तुम्ही ऑर्डर देता तेव्हा ते गरम गरम तुम्हाला गरम करून देतात ओव्हनमध्ये, तुम्हाला इथं खायचं असतं तर. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता की इकडे कांदा किंवा या सगळ्या गोष्टी टॉपिंग बरोबर भाजी सुद्धा आहे आतमध्ये. रॉ कांदा आहे जो कट करून आतमध्ये याच्यामध्ये टाकला, छान आहे, जास्त तिखट नाही, गोड नाही, छान लागते पण टेस्ट.
हम्म मिरची सुद्धा आहे याच्यामध्ये, ढोबळी मिरची, कांदा, पनीर ह्या दोन गोष्टी. सगळ्यात भारी गोष्ट काय माहिती का, यांचा जो ब्रेड आहे तो एकदम फ्रेश आणि मस्त आहे. आपण तिसरी गोष्ट ट्राय करूया, चिकन. इथं नॉनव्हेज सुद्धा, नॉनव्हेजच्याही काही चार पाच गोष्टी भेटतात, त्याही ट्राय करू शकता तुम्ही. चिकनचे बाईट्स बघू शकता, मोठे मोठे आहेत खूप, बरोबर. आणि जी प्राईस साधारण याच्या आतमध्ये पण कांदा आणि या गोष्टी आहेत, मसाला पण खाऊन बघूया. याचा पण ब्रेड ब्रेड तसाच आहे तसा याचा होता, एकदम फ्लफी मस्त एकदम छान छान. याचा जो कांदा आहे ना तो भाजलेला आहे थोडा छानपैकी, त्यामुळे ह्याला टेक्स्चर वेगळे आहे, त्याचं टेक्स्चर वेगळं आहे. त्याचा कच्चा कांदा असल्यामुळे त्याचं टेक्स्चर वेगळं लागतं आपल्याला, आणि याचं वेगळं आहे. चिकन सुद्धा खूप सॉफ्ट आहे, छान आहे. आणि आपण हे शेजवानमध्ये घेतलं होतं, ठीक आहे. हा थोडंसं तिखट आहे पण नॉर्मलच आहे, एवढं जास्त सुद्धा तिखट नाही, पण छान आहे. तुम्ही इकडे येत असाल ना तर नक्की इकडे ट्राय करा. जो बरोबर चौक आहे आपला याचा नळ स्टॉपचा जो चौक आहे त्याच्याबरोबर सिग्नलच्या लेफ्ट साईडला तुम्हाला इकडे भेटेल. इकडे हे आहे. हम्म? काय आलं पैसे. तर मित्रांनो आपण जे आता खाल्लं ना याची प्राइस काय होती आपण तुम्हाला प्राइस सांगतो. हे जे चिकन शेजवानमध्ये आपण जो रोल घेतला होता ना याची प्राइस आहे ऐंशी रुपये. जो आपण पनीर रोल घेतला होता याची प्राइस सुद्धा ऐंशी रुपये आहे. आणि आपण जे पेस्ट्री घेतली होती आता त्या पेस्ट्रीची प्राइस आहे वीस रुपये फक्त. सॉरी पेस्ट्री नाही, हे जे चीज बाईट होतं, सॉरी चीज बाईट असं नाव होतं त्याचं, तर चीज बाईटची प्राइस आहे वीस रुपये फक्त. तर खूप अफोर्डेबल रेंजमध्ये इथे चांगलं आणि डिसेंट हायजीन खूप चांगलं आहे इकडे. तुम्ही इकडे येऊन एकदा ट्राय करू शकता, नक्की इकडे व्हिजिट करा. त्याचबरोबर तुम्हाला अजून स्वीट्समध्ये काय काय ऑप्शन आहेत, केकसुद्धा इकडे ऑप्शन आहेत, पेस्ट्रीज ऑप्शन आहेत, त्याचबरोबर चीज केकसुद्धा पण ऑप्शन आहे, तोही तुम्ही ट्राय करू शकता इकडे. चला आपण बाकीच्या गोष्टी बघू आता हे खाल्ल्यानंतर. मित्रांनो आपण आता ट्राय केलं, आता आपण ऑर्डर केले इकडे मँगो चीज केक. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा केशरी कलरचा वर लेअर आहे आणि एक वर थोडंसं हे केलं त्यांनी, डिझाईन केलं. त्याचबरोबर आपण ट्राय करून बघूया कसं म्हणजे मस्त सॉफ्ट आहे एकदम, आणि ट्राय करून बघू. आहे का प्रॉपर मँगो ज्यावेळी तुम्ही ट्राय करता किंवा खाता ना तसंच आहे, सॉफ्ट आहे. थोडंसं असं वाटतं की पनीर थोडंसं क्रीमी टेक्स्चर जास्त आहे त्याच्यामध्ये, असं वाटतं याच्यामध्ये क्रीम मिक्स केली. एकदा ट्राय करूया, अजून एकदा ट्राय करूया आपण, मग समजेल.
छान आहे. मँगोची टेस्ट, मँगोची टेस्ट ना ते आहे याच्यामध्ये, खूप छान आहे. त्याचबरोबर आपण इकडे चॉकलेट मूस मागवलं होतं, बघू शकता चॉकलेट मूस आहे, ते आपण मागवलं होतं, ते आपण ट्राय करून बघूया. हम्म. छान आहे, मस्त आहे. आपण हे जे मागवलं होतं याची प्राइस होती पन्नास रुपये आणि हे जे आपण चीज केक मागवलं होतं चीज केकची प्राइस आहे एकशे वीस रुपये. आणि तिसरी गोष्ट आपण अजून एक मागवली मित्रांनो, ती म्हणजे चॉकलेट बॉल आहे. तर हा आपण मागवला होता, हा दहा रुपयालाच भेटतो. याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही याच्यामध्ये एक एगलेस दोन्ही ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत, बरेच ऑप्शन अवेलेबल आहेत सगळीकडे. एगलेस ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. तर केकसुद्धा भेटतात. तर तुम्हाला केक ऑर्डर करायचे असेल तर केकसुद्धा इकडे येऊन तुम्ही ट्राय करू शकता. I think यांची ब्लॅक ब्लॅक फॉरेस्ट जे आहे तो खूप फेमस आहे, तर आपण तुम्ही ते ट्राय करू शकता. छान आहे, चॉकलेटी फ्लेवर चांगला आहे. ह्या तिन्हीमध्ये काय आवडलं असेल तर मला तर चॉकलेट मूस जे होता ना ते खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर ना ही जी पेस्ट्री आहे ही जी आपण मागवलं होतं मँगो चीज केक, तो चांगला होता. पण चीज केक सारखा त्याची जी टेस्ट आहे ना थोडीशी मला डिसअपॉइंट करते. मी बऱ्याच ठिकाणी चीज केक ट्राय केले तर त्याच्यापेक्षा थोडंसं मला हा एवढा एवढा चांगला नाही वाटत जेवढा रेकमेंडच करायला असं. ठीक, थांबू. तर मित्रांनो आपण आत्ता पेस्ट्री कॉर्नरला होतो, ठीक आहे, म्हणजे नळ स्टॉपच्या इथे. आणि इकडे आपण आता जवळपास चार ते पाच गोष्टी खाल्ल्या, बरोबर. तर चार ते पाच गोष्टी ज्या आपण ट्राय केल्या त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट अशी गोष्ट होती दोन आपण ब्रेड हे होते रोल्स होते. तर रोल्समध्ये आपण एक पनीरवाला आणि एक चिकन शेजवानवाला जो रोल होता तो दोन रोल आपण घेतले होते, दोन्ही चांगले होते. त्याचबरोबर आपण एक छोटं चीज चीज पॅटी होती, चीज बाईट होतं, चीज बाईट होतं दुसरं एक, आणि चीज बाईट आपल्याला ते एक ट्राय केला, ते सुद्धा चांगलं होतं. त्यानंतर ना आपण पेस्ट्रीमध्ये ऑप्शन ट्राय केले. इकडे जर तुम्ही येत असाल ना तर बरेच अफोर्डेबल रेटमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी इकडे भेटू शकतात. खूप चांगल्या फ्रेश आणि हायजीन आहेत, जे अजिबात तुम्हाला इकडे कुठं खराब अशा गोष्ट भेटणार नाही. आणि स्वतःच इथं बेकिंग हाऊस यांचं इथं बेक करतात आणि लगेच तिकडे तुम्हाला सर्व केलं जातं. सो असं दोन दिवस तीन दिवस ठेवले अशी कुठलीही गोष्ट तिकडे नसते. मोस्ट ऑफ the गोष्टी तुम्हाला फ्रेशच भेटतात तिकडे, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही केकसुद्धा ऑर्डर करू शकता, केक येऊन ट्राय करू शकता. छोट्या छोट्या पेस्ट्रीजसुद्धा होत्या. आपण एक चॉकलेट मूस ट्राय केलं, त्याचबरोबर आपण एक चीज केक ट्राय केला आणि एक बॉल होता चॉकलेट बॉल होता, तो आपण एक ट्राय केला. तर तिन्ही गोष्टी चांगल्या होत्या. त्यातल्या त्यात चीज केक आपण बऱ्याच ठिकाणी खाल्ले होते, तर त्याच्यामध्ये थोडासा अ, कमी होता टेस्टला, जसं की मी दुसरीकडे ट्राय केला होता. त्याच्या व्हिडिओ आपण लवकरच घेऊ, तेही तुम्हाला दाखवू. की जे अगोदर मी ट्राय करतो आणि मगच तुम्हाला ह्या गोष्टी रेकमेंड करतो, की जे काही बेस्ट असेल तेच तुम्हाला ट्राय करतो. तर चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला ॲड्रेस तुम्हाला समजत असेल तर ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो, तर लोकेशनसुद्धा टाकतो इकडे मॅपचं, जेणेकरून तुम्हाला इझी होईल. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि चव आणि प्रवासाची गोष्ट इथंच थांबत नाही मित्रांनो, आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला, बाय.